नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. पिहूने आता सगळं सत्य नंदिनीला सांगितलेलं असतं आणि मित्रांनो, त्यानंतर मात्र आता नंदिनीला प्रचंड राग येतो. आता ती संपूर्ण देशमुख कुटुंबासमोर वसू आत्याचा खरा चेहरा आणते आणि नंदिनी वसू आत्यांना विचारते की शत्रू जर घरात असेल तर आपण काय करायचं? तर वसू आत्या ज्या आहेत त्या म्हणतात की माझ्याकडे का बघत आहेस? त्यावेळेस नंदिनी सगळ्यांना सांगते की दीपकसोबत हात मिळवणी करून लग्नातून मला किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या. त्यांच्या कारस्थानामुळे माझं लग्न पार्थसोबत होऊ शकलं नाही आणि सगळ्याच नात्याचा गुंता झाला. तर आता लग्नाचं सत्य कळताच काव्य आणि जीवाची तर तळपायाची आग मस्तकात जाते, कारण या चुकीमुळे लग्नामुळे सर्वाधिक त्रास काव्य आणि जीवाला झालेला असतो. तर आता मालिनी तिच्या मुलांच्या प्रेमापोटी सर्व काही विसरते आणि वसू आत्याला चांगला धडा शिकवते. तुमच्या या घाणेरड्या कारस्थानाला कोणीही माफ करणार नाही असं मालिनी आता त्यांच्या सगळ्यांना सांगते आणि घरातून निघून जायला सांगते. तर रम्या आता नंदिनीसमोर हात जोडू लागते की आम्ही कुठे जाणार? तर आता प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं की नंदिनी इमोशनल होऊन रम्या आणि वसू आत्याला माफ करेल का? काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.